कोंबडा उडवता, कोंबडा उडता.
जिता असं वाटतं कोंबडा. 1 2 3. नमस्कार मंडळी, मी प्रणित सोमले तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. मित्रांनो, कणकवलीला चाललो आहे गाडी घेण्यासाठी. आपला विष्णू आहे बघा, विष्णू गाडी घेतोय आणि ही आहे आपली MT आणि ही मागे घेतलेली व्हिडिओ बघितलात विक्याची MT. तर गुरु आहे, विष्णू आहे आणि विको आणि अजून एक येत आहे R15 येते आहे अजून, धनंजय गोडे. तर मित्रांनो, हे आहे सोमले बाबाचं मंदिर. फटाफट मंदिरामध्ये जाऊया, सोमले बाबाचं दर्शन घेऊया आणि मग पुढे प्रवासाला सुरुवात करूया. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला नक्कीच व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत लिंक शेअर करा आणि नवीन चॅनलवर कोण आला तर चॅनलला आपल्या सबस्क्राईब करून बाजूची बेल आयकॉन पण दाबा, जेणेकरून मी टाकलेले नवनवीन व्हिडिओ सर्वात आधी तुमच्यापर्यंत. आज वातावरण बघा मस्तपैकी आहे, पाऊस वगैरे काय नाही आहे. सकाळी एकदा पाऊस बारीकसा पडून गेला, पण आता मस्तपैकी मोकळं केलं आहे. मध्ये मध्ये ढग वगैरे आहेत. चला आधी पहिले दर्शन घेऊन येऊया मंदिरामधून. चला, दर्शन वगैरे झालंय, तुम्ही पण दर्शन घेतलात. आता प्रवासाला सुरुवात करूया. चला जाऊया जाऊया. काय कोण येता धनो?
थांबतो येऊन. हो येतात.
ये गाडी घेऊच्या आधीच, गाडी घेऊच्या आधीच हॉटेलमध्ये चल.
कोणाची? मी किती वेळ भरले तर माकाच गिनती नाही. गाडी घेऊच्या आधी हॉटेलमध्ये म्हणजे काहीतरी वेगळा आमचा.
पार्टी हा, गाडी नंतर.
40 मागा तकडे 40 रोटी मागवता.
गाडी नंतर आणि भेटणार.
पहिला फोटो बा, पहिला फोटो बा.
अरे एकाच पार्टी म्हणतात.
राजू इलो बऱ्याच दिवसान.
मी पण भरपूर दिवसांनी सांगितलं.
मला दाखव, थंडा पिताना दाखव.
काय
राजू राजू थंडा आहे.
राजू बारकायचं नको.
राजू कधी
बस बस
बस ना, बस.
बस,
बस.
खोकल्याचं औषध.
लहान पोरगा आहे, तेवढाच बस.
हा.
खोकलो लागलो.
जलामलो जलामलो तेव्हा डायरेक्ट दाढी बिडी इली ना.
बसायला नाही
होय होय,
होय.
खोकलो लागलो.
त्याच्यामुळे तसा देवता लागला.
दत्तू मोरे आणि राजू सेम होत.
हा ना.
जलामलेल्या गाडी नाही त्यांका दोघांका. कोंबडा उडवता,
राजू
कोंबडा उडता.
जिता असं वाटतं कोंबडा.
ये घेऊन पळो.
जा नाही तर भाग अजून गाजा.
आता घेऊ.
लेग पीस बकुळा करतो ना.
बकवा का आजी आजी बरोबर बकवा का.
तर रोटी येऊची आहे फक्त, तू रोटीची वाट बघता.
अरे ये, अरे अरे
तकडे बघित राहा तकडे.
अरे जितकी अशी वाटतं धन्याच्या काय बघ.
कोंबडी उडवतच नाही
आपला अंडा आहे बघा, अंडा मसाला. मी चिकन वगैरे काय खात नाही.
खाल्ला असतं.
आता एक एक बघा कसले रेमटावीत. आता आता कोण दात देणार नाही ना.
राजू
राजू बोल.
राजू बघ, तू बघ आडवं हात.
बघित पण नाही.
आता नाही कोण बघणार. तर चला पटापट सपूया मस्तपैकी. रोटी वगैरे आहे. एक कांदोदी, कांदोदी जरा.
गाडी कधी आणूया?
गाडी आता नको ना, आता उद्या येऊया परत.
गाडी आता घरी.
आता घरी जाऊया, उद्या येऊया परत.
गाडी भेटत त्यांनी जात तू.
दोन पाणी बॉटल द्या.
बराला कारवून जातो की बापू दोन गाडी अशी चार पाच गाडी लागतात आणि आपण सोमलेवाडीचा ग्रुप काढूया. होय ना?
रायडर ग्रुप काढू भाऊ एकच सोमलाल.
हा ग्रुप काढूया. एक नंबर काम झाला, एक नंबर काम झाला.
काय धनंजय शेठ सगळा फस्त गेला नाही.
काय ठेवला
गुरु बास रे बाबा, ये हो, फुसून फुसून खाता एवढा आवडला राजून तर बाबा काय ह्याच केला होय ना. आज पतारच पडला चांगलाच. हे काय हवा भारी वाटला जरा, बरा वाटला ना.
मस्त अरे
तरी अजून गँग इलीच नाही तर मग काय उठवणे का उठवणे काढला नाही असता.
नको टवनी घालून त्या दिवशी किती खालास माहिती आहे ना? 40 भाकरो मारले.
40 रोटी हॉटेलवाले म्हणू लागले बाद झाला आता.
मग बास ते म्हणतात विसत देतो आधी.
चला मस्तपैकी रोटी वगैरे खाऊन आता निघालोय कणकवलीला.
बसलो.
MT
गाडी
R15 बघा, R15 आणि ही एक MT, अजून एक गाडी येईल त्या साईडला.
गणू आगलाच नो अकरा गाडी गेलो त्या बाजू. चढशी
असतो ज्याच्या पाय ठेवून
मी असंच करतो विचार धन्या.
असं बसवू नको, फायबर सोडीत माझा.
चढताय.
ते इंडिकेटर मोडून लागशील, बाकी काय नाही.
असल्या गाडीवर बसत वर प्रॉब्लेम होत आलाय.
मी असंच करतो धन्या विचार काय धन्या
नो बसता
चला चला जाऊया ना,
माका नाही बसवलं.
चला.
खाली.
मित्रांनो शोरूमच्या इकडे आलोय. मागच्या सपाळे शोरूम आहे, पण सापळे शोरूम आहे त्या ठिकाणी आलोय. तर मागे या ठिकाणी आपण येऊन गाडी घेऊन गेलो होतो विक्याची.
केस घोडे.
तर चला आता आतमध्ये जाऊन गाडी घेऊया. आणि बघा सर्व MA top क्लासच्या गाड्या आहेत एकदम. यमा ए, चल राजू, ये काय झाला भीत कशा? चल. अरे होत नाही, कालपासून झोपलो नाही.
झोपच नाही लागत ना.
होय.
हे काय फिक्स करतो, फिक्स घेतो ना.
हा.
फिक्स.
कलर बदली.
ए मालकाक थारो होत नाही, देतात की नाही झालेली आहे.
कधी देतच झालेले आहे.
हे बघा हार बीर आणलेली आहेत, हार आणलेलो.
पेढे तरी खाऊया.
पेढे पेढे खाऊया.
अरे वाट.
पार्टी आधी खाऊन टाकली गाडी घेऊच्या आधी. हा काम जरा आता आताची धूक गेली आहे गाडी.
ठीक आहे.
गेली
आधी दाखवलं नाही मी अशी नाही आपली गोष्ट नाही.
काय ना काय कोंबडा बाहेर येता की
बाहेर नाही काहीतरी देता तर कोणतरी बरा आला असता. भूक लागली.
काय बोलता? होय भूक लागली म्हणता.
तर लागलाच ना.
नाही त्याचं नाही म्हणून सांग.
बजाव की तास ना माझा गप राहू ना.
मला 100 रुपये टाकले असते.
काय
टाकी म्हणजे फुल होती.
काकी आपली ना
थार होत नाही गाडी घेणार आहे का?
हे ह्यांची टाकी बघून जाते गेले. कळलं नाही तुला?
गाडी ती बघा थैलेली हा, पण अजून जरा टाइम लागत म्हणून सांगला नाही. ह्याका थार होत नाही.
कोण आहे का?
कधी त्यांच्याकडसून घे ता घेताना गाडी.
काय
म्हणजे द्या भेटू
झालं दी येता दी चावी दी. काय करत काय पण
चावी काही लावायची?
बघ बघ काय हे बघ हे बघ ह्या बघ ह्या बघ अकडे हे बघ ह्या बघ दाखवतो हे बघ सायलेन्सर मध्ये
अरे आता काय बघतो? सायलेन्स बघा चावी.
फायनली भेटली. मग काय, मग
मस्त एकदम भारी वाटतं रे.
4 दिवस झोप नव्हती वैदा. अजून एक MT आले आपल्या वाडीमध्ये विष्णू बाबाची. आता धुरलाच आहे, धुरच धुरच. तर त्या दिवशी आहे ना आपण गाडी घ्यायला आलो होतो, त्या दिवशी गाडी भेटली नाही, तर काही कारणास्तव ना थांबवून ठेवली होती. तर आज परत आलो 2 दिवसांनी गाडी न्यायला, तर आज फायनली गाडी भेटली आहे. आणि हे बघा इथे शोरूम आहे कणकवलीला, सापळे ऑटो सर्व्हिस. तर जास्त तर यामाच्या गाड्या आहेत ना या ठिकाणी घेतल्या जातात. सर्व्हिसिंग पण जबरदस्त आहे. आणि हे बघा इकडे टॉप मॉडेल आहेत सर्व. R15 आहे, नंतर MT आहे, FZ आहे. तर चला आता फटाफट जाऊया घरी. दुपारचे वाजले 12:30. नंबर वगैरे देतात ते, म्हणून थोडा वेळ थांबलो. पाय तरी पुरतात. ए गाडी घेतला आणि ती पाय तरी पुरतात. <laughs> माहिती आहे ना, माहिती आहे ना. हा चला आता आमची आण. 1 2 3, 3 MT. ही नवीन आहे, ही मागे घेतलेली.
चला फायनली घरी पोचलोय. आणि गँग बघा किती जमा झाली आहे ती. आता अजून तुमची पण यायची आहे ना, आहे ना? कसली निंजा निंजा अनुची गँग.
वय वय अनुच्या.
हे भूषण वाडीत जाऊन सांग विष्णूंच्या घरी येवा पेढे खाऊक म्हणून. जावा जा जा भूषण सांगून ये.
एका वाटतं एका एका.
भाचे हो काय भाच्या, AC चालू होती समाजला. गाडीवर बसून जर गरम झाला तर AC चालू होणार.
ते
चल ये चल आता विष्णू पटापट पेढे वाट जाता आपले खाऊन.
तुझी देते त्याची.
ए धर.
ते डात पियालो ऑर्डर.
ये साहिल विष्णूच्या नावावर दोन थंडान जा.
ते नको.
नको रे, हे काय पण सांगा, तू काय पण सांगता.
काय काय पण तू खाणार नव्हतं.
मी काय म्हणतो गाला माझा गावचा बाया.
जरा बरा वाटला. आता काय तो मुंबई गोवा हायवे हा तो वाप मारतानीच ती मरणाची. काय मग साहिल
हा.
तुझा तुझा पप्पा करतात विष्णूचे पप्पा.
पाणी आहे चांगलं.
तर मस्तपैकी जेवण वगैरे करूया. आणि जबरदस्त ऊन लागतंय, गरम पण जाम होतंय. तर विष्णू भावाची MT आले आपल्या वाडीमध्ये, अजून एक MT. तर आता हा व्हिडिओ इकडे एंड करूया. आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत लिंक शेअर करा आणि नवीन चॅनलवर कोणाला तर चॅनलला आपल्या सबस्क्राईब करून बाजूची बेल आयकॉन पण दाबा, जेणेकरून मी टाकलेले नवनवीन व्हिडिओ सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. चला मित्रांनो, भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, स्वतःची काळजी घ्या.